सध्या म्हैसाळ पूर्व भागाला शेतकऱ्यांना पाण्यासाठी वणवण करावं लागतं. अशावेळी भ्रष्टाचाराने बरबटलेल्या पाटबंधारे विभागाला स्थानिक नेते जाब का विचारत नाहीत? काय शेतकऱ्यांचे स्थानिक नेत्यांना व्यथा समजत नाहीत का? पाटबंधारे विभागाचा एक अधिकारीच बोलतो की आम्ही सर्व संगनमताने भ्रष्टाचार करतो. मग शेतकऱ्यांचे व शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा, या मागणीसाठी राष्ट्रवादीचे विज्ञानदादा माने यांनी सातत्याने पुराव्यासकट वेळोवेळी पाठपुरावा करत आहेत. तरीसुद्धा येथील वरिष्ठ अधिकारी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचं मनस्थितीमध्ये नाही. विज्ञानदादा माने यांनी त्यांना ठणकावून सांगितलं आहे, शेतकऱ्यांचे सहनशीलताचा अंत पाहू नका, वेळ पडल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा विज्ञानदादा माने यांनी दिलाय. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Action काय घेतली साहेब?
मनुष्यनिर्मितमध्ये ॲक्च्युली तिथं जो विषय होता, मनुष्यनिर्मित की नाही हे फक्त जे तत्कालीन जे JE फील्डवरचे ते त्याच्यावरच आपल्याला रिपोर्ट देऊ शकतो. त्यांनी त्यांना माझ्या
मनुष्य निर्मित आहे आणि तुम्ही मनुष्य निर्मित का झाला? टेंडर जाधव साहेबांच्या मर्जीप्रमाणे झालेलं नाही आहे आणि खूप मोठा त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, त्यामुळं ते सगळं खापर माझ्यावरती फोडतात. हे साळेंचे ह्याच्यातले स्टेटमेंट आहे, आम्हाला ते काही देणं घेणं नाही आहे, एक समजून घ्या. आमचा मुद्दा एकच आहे, तुम्ही साळेंचं जे म्हणणं आलं आता तुम्हाला पत्रव्यवहार झाले त्याचा एक अहवाल द्या.
हां.
आपलं हायड्रो असेल, सिव्हिल असेल, मेकॅनिकल डेव्हलपमेंटचे मला अहवाल द्या. प्लस तुम्ही जे मीटिंग झाली नागपूरला, त्यामध्ये नाशिकला, त्यामध्ये जीवने साहेबांनी काय झालं त्याचा आम्हाला कागदपत्रे द्या.
नाशिक नाशिक.
आणि या सगळ्या गोष्टींवरती काय पुढे काय होणार आहे, म्हणजे तुमच्यात आता काय झालंय, तुम्हाला पण सस्पेंड करायचं का, तुमची सुद्धा मागणी करायची का, अशी ती बाईट बघून आमची मनस्थिती झालेली आहे की तुमचं सुद्धा सस्पेन्शन मागवलं पाहिजे, कारण की तो क्लिअर म्हणतो की जाधव भ्रष्टाचारी आहे.
बरं.
आमचं नाव का घेत नाही, कारण की आम्ही जे आहे सरळ विचारतो, आम्ही काय छक्क्या पंजातले साहेब आहे का की बाकीचे येत असतील, मला ते काय देणं घेणं नाही.
हं, हं, हं. बरं. बरं.
माझा मुद्दा काय, शेतकऱ्यांना पाणी फुकट आता मिळालं पाहिजे तर 100%.
बरोबर.
त्यामध्ये तुम्ही लाख रुपयाचा बनावटी बिलाचा तक्रार बाहेर येते आणि बाकीचे जे ओव्हरफ्लो झालेला जो पाणी आहे त्यातला संगनमताने भ्रष्टाचार झालेला, ज्यावेळी साळेसाहेब ओपनली मीडियासमोर भ्रष्टाचारी आहे म्हणून ओपन करतात, त्यानंतर अधिकारी म्हणतात की ते मानसिक रुग्ण आहे. म्हणजे भ्रष्टाचार तुमचा खाल्लेला जर बाहेर काढायचा असेल, बाहेर काढला तर तो माणूस मानसिक रुग्ण आहे का, का परत माणूस तो शाणा झाला, ह्याच्यावर आम्हाला आता कुठंतरी विचार करावा लागेल.